छत्रपती संभाजीनगरमधील अमखास मैदानावरील वक्फ बोर्डाच्या जागेवर शासकीय कार्यालयाचं बांधकाम सुरू असल्याची माहिती मिळताच माजी खासदार इम्तियाज जलील यांनी कार्यकर्त्यांसह ते पोहोचले आणि काम बंद पाडलं. हे मैदान खेळाडूंसाठी आहे, खेळण्यासाठी आहे, तिथे एक इंचही बांधकाम आम्ही होऊ देणार नाही असा इशारा जलील यांनी यावेळी दिला. त्यांच्या त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी.
स्टेडियमच होणार आहे, कोणत्याही प्रकारच्या ऑफिसेसला परवानगी देण्यात येणार नाही. इथे जे खेळाडू हजारोंच्या संख्येने दररोज इथे येतात तेच हे काम थांबवणार आहे. आणि शहरवासियांचा तर सोडा, या ज्या एरियामध्ये हे ग्राउंड आहे, Buddy line area, town hall area, Arif colony area, इकडचे लोकच हे हे काम होऊ देणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही इथे कुठल्याही प्रकारच्या कन्स्ट्रक्शनला परवानगी देणार नाही म्हणजे नाही.
आपण पाहिलं तर हे होते इम्तियाज जलील. आता याच मैदानावरती हे जे काम सुरू केलं गेलं होतं ते आता ते बंद पाडण्याचं काम या ठिकाणी इम्तियाज जलील यांनी केलेलं आहे. आता ही जी मशिनरी आहे त्याच्याद्वारे जे खड्डे यांनी या ठिकाणी केलेले होते ते आता विझवण्याचं काम सुरू आहे. आणि या मैदानावरती या मैदानावरती कुठल्याही प्रकारचं कार्यालय आम्ही होऊ देणार नाही, त्यासाठी आता जन आंदोलन आम्ही उभारू अशा पद्धतीचा इशारा जो आहे इम्तियाज जलील यांनी दिलेला आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.